ओम नमो पंचजगद्गुरुभ्यो. पंचाश्वदनोद्भूतान् पंचतत्वादिनायकं पंचब्रह्ममयानोमि पंचाचार्यं जगद्गुरु. जनदर्पण सोहळ्याच्या वर्धापन दिवसानिमित्त त्यांना चॅनलला खूप खूप शुभेच्छा आहे. आणि जो चॅनल जवळजवळ त्या समाजाचं सगळं जे रंगामध्ये त्यांनी काम करत आहेत, म्हणजे लोकांना आध्यात्मिकच्या, सामाजिकाच्या, सगळ्या राजकीय रंग असू दे, सगळ्यांच्या रंगाच्या माहिती जनापर्यंत पोहोचण्याचे काम जे जनदर्पण चॅनलमार्फत सगळं जे मंडळी आहे त्यांना व्यवस्थापक मंडळी करत आहे. असं म्हणजे सत्य जे आहे लोकांपर्यंत कळायला पाहिजे म्हणून हे लोकांना ते व्यवस्थित चांगला न्यूज त्यांनी देत आहे. म्हणजे लोकांना सर्व जे काय चालत आहे आता सध्या परिस्थितीमध्ये काय चालत आहे सोलापूरमध्ये सर्वांना कळवण्याकरिता हे काम करत आहे. असंच त्यांचं काम उत्तरोत्तर अभिवृद्धी व्हावा एवढा मात्र अपेक्षा त्यांना सुद्धा आशीर्वाद देतो.